नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 12:45 झाली, सर्वांना गुड आफ्टरनून. तर शिवमला झाली खूप सर्दी. तर शिवमने पेरू खाऊन सर्दी झाली वाटतं. पेरू पण चांगले नव्हते, आहे ना बाळा? पेरू खाणार रे? संपले ना आता. आणले असते पण आता म्हणलं तुला सर्दी आहे त्याच्यामुळे नाही आणले. केळं आणले ना तुला मम्मीने? तू अंगणवाडीतून केळं आणले ना तुला खायला?
हे काय
केळं खाय ना, दे. चार
चार दोनच दिले तुला आणि तू एक दिल तर तिनं खाल्ला का नाही काय माहित, का रडता रडता गोट टाकले.
खायचंय?
चार नाही देते, एकच देते, पण उगाच तुला दिले दोन त्याने. जर
हा का?
ते खाणार आहे मग हा कोण भाई हा दिल देव का पप्पाला जरा पोर रडन तिला विचार नाही तर घ्या खाऊन जाऊ द्या.
खाय ना तर तू, तू खाय ना बाळा. चांगला नाही निघला तर परत मागचे.
चांगलंच आहे ना, हाय चांगलं घे खाऊन. तुम्हाला पण सर्दी आहे ना?
आता काय सर्दी असते का?
खराब आहे तुकडा नाही, हे खराब आहे ना, हे इथला हे खराब आहे, हे असं
खराब आहे, घाण येते बाळा.
खाऊ द्या, खराब आहे होऊ द्या अजून सर्दी.
तर शिवमने मला एक केळ दिले, आता खातो. तर मला पण काल पावसात भिजून थोडी सर्दी ताप आला होता. आता थोडी तापाचे औषध घेतलं मी, तापाची गोळी घेतली होती सकाळी,
आणि हिंदू राहिले हवे
तर घेऊन घेतली. आता दुपारी पाहू परत थंडी रात्री खूप थंडी वाजून येत होती, सकाळी दगदग आली होती, मग एक गोळी घेतली, राहिला आता बघू आता परत आला तर मग घ्यायला संध्याकाळी. तर आज लवकर आवरलं आहे, जेवण स्वयंपाक वगैरे झालं आहे. Finally पावसाने आज विश्रांती घेतली आहे, तर पाऊस कमी झाला आहे आज. आज उद्या परवा येईल बसला परत जास्त. तर आज तर विश्रांती घेतली पावसाने, तर आज सुट्टी घेतली आहे. आता पाणी बॉटल पण भरून आणायचे आहे, ते एक काम आहे मला अजून. अन्वी बाहेर खेळते
आहे का?
हाय. अरे बाबल्या काय करतो इथं? खेळतोय का?
तर अन्वी खेळते बाहेर. तर माझं जेवायचं बाकी, जेवण करतो आता मी. काय होतंय शिवमला? तुला म्हणलं तर खाऊन घे, अजून बानाना मागतोय. आता मी खाऊन घेतलं, तू संपल्यावर कोण मागवतो? अजून लागतंय, आणू आपण दुकानातून आणू. हे बाळा लई रडू राहिलं रे, त्याच्या डोळ्यात लई पाणी आले. तब्येत बिघडली का रे बाळा तुझी? तर पेरूवाल्याने खराबच पेरू दिले होते, बरेचसे खराब निघले, खिडक्याच निघले. तर कोणी पण फसवू राहिलं नुसतं, आणि त्याच्यामुळे आजार पण आलं वाटतं याला परत. TV बंद केली तर TV चालू करावं लागेल. तर रेनकोट पण अजून वाळत घालायचे माझे, उलटे करायचे, तर केव्हाचे तसे न तसेच आहे काल आल्यापासून. तर 3 दिवसापासून मी पावसात भिजलो, त्याच्यामुळे खूपच प्रॉब्लेम झाला. थंडी वाजून येते मला. तो अजून बनाना मागतोय.
त्याला आता तुम्ही तुम्हाला.
बनाना.
काय?
बनाना दे अजून बनाना. Finally आज रूम भाडं देऊन झालं. तर बऱ्याच दिवसाचं रूम भाडं द्यायचं बाकी होतं, तर Finally आज दिलं आहे मी. तर 3280 रुपये, तर 2900 लाईट बिल आणि 300 नाही, हां 2900 रुपये रेंट आणि 380 रुपये लाईट बिल आलं होतं. तर युनिट थोडं कमीच जळलं होतं, 38, नाही तर जास्त येतं कधी कधी. तर ह्यावेळेस थोडं कमी आलं, बरं झालं, तेव्हा देऊन टाकलं. आता भाड्याचं ताण मिटलं आहे, आता फक्त राहिले डॉक्टरचे पैसे, तेवढं काम बाकी आहे. तर ह्या हप्त्यात त्याचं पण काम निपटून टाकू, म्हणजे थोडं टेन्शन गायब होईल. आणि बाकी राहिलं मग किराणा भरायचं काम राहील माझं. तर बऱ्याच दिवसात किराणा पण भरला नाही, किराणा संपत आला. तर Finally भाडं मिटलं आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.